हाय मैत्रिणींनो, पूजा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. चला, आज आमच्या इथं निवद म्हणजे बोकडा असते ती. आणि काल तर तुम्हाला गर्दी दाखवलेलीच आहे त्याची, पण आज आमची बिशी पण होती. मग बिशीचे पैसे गोळा झाले नव्हते. बायका काय करते, त्या पैसे लवकर देत नाहीत बिशीचे. मग म्हणून काल 11 वाजता बिशी फोडायची होती, पण उशीरनं फोडली, कारण का पैसे गोळा झाल्याशिवाय बिशी तर कशी फोडायची. आणि म्हणून हो का 5 वाजता बिशी फोडली काल. 5 वाजता बिशी फोडली, पण अजून काय तरी बायकांनी पैसे दिले नाहीत बघा त्याच्यातले. तरी माझ्या जवळचे भरल्यात पैसे, पण आता द्यायला पाहिजे ना आज तरी त्या बायांनी पैसे. ते बिशीचंही झालं बघा. आणि आता रस्त्यावरनं बघा रात्री इतक्या गाड्या जात होत्या, काय विचारायला नको. काल काय आम्ही मटण केलं नव्हतं, पण आज आम्ही मटण केलं, कारण का काल आमच्या घरात पुरणपोळी खायची होती सगळ्यांना, म्हणून पुरणपोळी केली ती. आणि काल बघा, काल केलं नव्हतं, पण आज केलं. तर सकाळीच आणलेलं, 2 कोंबड्या आणलेल्या आणि हे आणलेलं, भाकरी केल्या, मग भाजी केली. पण चुलीवर काय केलं नाही बरं का, कारण का लय उशीर होतो चुलीवर करायचं म्हणल्यावर, म्हणून गॅसवरच सगळा स्वयंपाक केला. हे बघा गॅसवर किती राडा पडलाय. आणि तुम्हाला काय रेसिपी दाखवली नाही आहे, कारण का पाहुणी घरात होती, मग उशीर होतो ना मग रेसिपी दाखवल्यावर. त्याच्यामुळं डायरेक्ट हाय असं भाजी करताना माझ्या दिदीनं थोडंसं घेतलेलं आणि परत भाजी केल्यावर तिनं थोडंसं व्हिडिओ घेतला, मग तेवढंच तुम्हाला शेअर करते. नाहीतर परत तुम्ही म्हणसाल रेसिपी दाखवली नाही काय नाही. मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला एखाद्या दिवशी निवांत असली ना त्या दिवशी दाखवते. आणि मला काय म्हणजे असं ह्याच्यात मी चिकन वगैरे मला करता येत नाही, पण देशी कोंबड्या होत्या म्हणून त्या केलत्या. आणि परत बघा की मग सगळीजण जेवायला आली, पाहुणी होती बघा सगळीच. आमच्या नंदा होत्या 2-3, परत दीर होतं एक, सासू होती, सगळे अशी बसून जेवलो. भाऊजे, मम्मी आमची, सगळी पोरं आमची. ही बघा लहान लहान पोरं कशी खेळत होती. अशी सगळी बसून जेवलो. आणि मग परत सगळं उचलायचं, मग उचलून बिचलून भांडी बिंडी घासून घेतली. पण परत तुम्ही म्हणचाल मी का जेवली नाही, मला भूक नव्हती म्हणून मी जेवली नाही. नाहीतर परत तुम्ही म्हणचाल अजून तू का जेवली नाही. चला भेटू ताईनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आता छोटे व्हिडिओ येतात, परत जरा मोठे करण्याचा प्रयत्न.